नाही दोनदा केलं. भडगावला त्यांचे बंधू आले आणि त्यांचं आम्ही त्यांनी आमचं स्वागत केलं. तुमच्यातला उत्साह बघून आम्हालाही विशेष आनंद आहे की राष्ट्रवादीच्या मागं तुम्हा सगळ्यांची ताकद आहे. दिलीपदादांचा हा जोश हा अधिक वाढावा असं प्रोत्साहन तुम्ही सगळ्यांनी त्यांना सतत देत राहावं. आयुष्यात चढ उतार राजकारणात असतात, कधी यश असतं कधी अपयश असतं. अपयशाने खचायचं नसतं आणि यश मिळालं तर फार हुरळून जायचं नसतं. हा जीवनाचा प्रवास दिलीप दादा काही वर्ष करतायत, बोलत नाहीत, सहन करतात. परिस्थिती बदलली की थोडंसं परिस्थितीतून सुटण्याचाही प्रयत्न वेगळ्या वेळी करत आजपर्यंत त्यांनी तुम्हा सगळ्यांना साथ दिली आहे, प्रवास केलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी नेहमीच दिलीप दादांना साथ दिलेली आहे. माझी विनंती आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या तालुक्यातली राष्ट्रवादी काँग्रेस अधिक भक्कम करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावेत. ते प्रयत्न करत असताना दिलीप दादांना तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि पाठबळ मिळावं अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. वेळभर दुपारची आहे आणि अतिशय मोठ्या उन्हात देखील तुम्ही सगळे फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. आमचा शिवस्वराज्य यात्रेचा हा आणखीन एक टप्पा आजपासून सुरू झालेला आहे. खासदार अमोल कोल्हे, मेहबूब शेख, आमचे विजय गव्हाणे हे सगळे त्यात सहभागी झालेले आहेत. आपल्या जिल्ह्याचे नेते सतीश अण्णा, आमचे गुलाबराव अप्पा, आमचे जिल्हा अध्यक्ष, परत रावेर लोकसभा मतदारसंघाचे आमचे सगळ्यांचे राम श्रीराम आणि आमच्या महिला अध्यक्षा आणि सगळे पदाधिकारी हे सगळे या सगळ्या शिवस्वराज्य यात्रेत सहभागी झालेले आहेत. आमच्या या शिवस्वराज्य यात्रेत वेळ कमी असल्यामुळं आणि आचारसंहिता कधी लागू शकते म्हणून फार मोजकेच मतदारसंघ आम्ही घेतलेले आहेत. हा मतदारसंघ वगळला आहे.